36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक लोकसभा निवडणूक 2024च्या शेवटच्या टप्प्याच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ नाशिकमध्ये भव्य रोड शोद्वारे प्रचार रॅलीमध्ये सहभागी होऊन धनुष्यबाणाच्या प्रचारासाठी सहभागी झाले होते. यावेळी अशोक स्तंभ येथे क्रेनच्या सहाय्याने त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून भाजपा कामगार आघाडी माथाडी सेल तथा अखिल भारतीय मराठा महासंघ युवक जिल्हाध्यक्ष तथा लोकसभा सदस्य शहराध्यक्ष व्यंकटेश भाऊ मोरे तसेच मध्य विधानसभा आणि महानगर प्रमुख अनंत फरताले आणि भाजपा युवा मोर्चा नाशिक महानगर उपाध्यक्ष सचिन विलास मोरे यांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी अशोक स्तंभ मित्रमंडळाचे अध्यक्ष समीर भाऊ व्यवहारे तसेच संतोष बोरसे, प्रशांत चल आणि सूरज कासार, प्रशांत पाटील, हर्षद निकम आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.